कल्याण डोंबिवली परिसरात गेल्या 2 दिवसांपासून पावसाची संततधार सुरू असून पावसाच्या तडाख्यामुळे कल्याण पूर्वेकडील खडगोलवली परिसरात एक गंभीर घटना घडली आहे. उल्हासनगरच्या दिशेने जाणाऱ्या नाल्यावर असलेला पुलाचा काही भाग अचानक खचल्याचे निदर्शनास आले असून दरम्यान कल्याण डोंबिवली महापालिकेकडून पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आल्याचे सांगण्यात आले आहे. मात्र प्रत्यक्षात पुलावर कोणतेही बॅरिगेट्स लावलेले नाहीत, ना पोलीस बंदोबस्त आहे. त्यामुळे नागरिक या धोकादायक पुलावरून वाहतूक करत असल्याचे पाहायला मिळाले. त्यामुळे स्थानिक नागरिकांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. महापालिकेच्या हलगर्जीपणामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
पूल आता एक दोन दिवस पहिलं थोडासाच होता, नंतर आता आज परत आम्ही आणि दादा पण होते, हे दादांनी त्यांचं लक्ष गेलं तिथे. त्याच्यानंतर आम्हाला एवढं पहिलं नॉर्मल होतं तर एवढं काय वाटलं नाही, पण आज बघितलं तर आज जास्तच झालं आहे आणि अर्ध रोड चिरं पडलं आहे. जर ह्याच्यावर काही कारवाई या कोणी लक्ष दिलं नाही त्याच्या इथं मोठा अपघात होऊ शकतो आणि ह्याची संपूर्ण जबाबदारी KDMCची आहे. KDMCकडून काही बॅरिकेड अजून काही इथे काही झालं नाही आहे, जे की करायला पाहिजे, कारण की हे काय माझा प्रशांत मिश्रा.
यवतमाळ येथील सावित्री ज्योतिराव फुले समाजकार्य महाविद्यालय येथील लखन अरविंद मैगने या कर्मचाऱ्यांनी महाविद्यालय येथील प्रभारी प्राचार्य डॉक्टर अरुण शेंडे यांच्या विरोधात गेल्या 30 दिवसापासून उपोषण आंदोलन सुरू केले आहे. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ मुख्य प्रवेशद्वारासमोर उपोषणास सुरुवात केली आहे. महाविद्यालय येथील प्रभारी प्राचार्य डॉक्टर अरुण शेंडे यांची असंवैधानिक पदोन्नती व प्रभारी प्राचार्यपद बेकायदेशीर नियुक्ती करण्यात आली. पात्र नसताना सहयोगी प्राध्यापक चुकीचे प्लेसमेंट करून घेतली असा थेट आरोप उपोषणकर्ते लखन अरविंद मैगने यांनी केलाय. अद्यापपर्यंत विद्यापीठ प्रशासनाने दखल घेतली नाही असा सुद्धा प्रतिक्रियेतून आरोप केला आहे.
घोळ झाला आहे प्राचार्यपद देण्यासंदर्भात आणि जे शासनाची आर्थिक लूट झाली आहे या माध्यमातून, याच्यामध्ये विद्यापीठ प्रशासन आणि आमचे मॅनेजमेंट आणि आमचे प्राचार्य यांच्या संगनमताने हा असा मोठा घोळ झालेला आहे आणि यांनी शासनाची आर्थिक फसवणूक केलेली आहे. त्याच्यामुळे प्राचार्य शेंडे यांना त्यांच्या पदावरून विद्यापीठाने त्यांची ऑर्डर खारिज करून शासनानं त्याच्याकडून वसुली करावी हीच माझी अपेक्षा आहे.
प्राचार्य
शेंडेंकडे प्राचार्यपद आता गेल्या 1.25 वर्षापासून आहे.
प्रभारी आहे की?
प्रभारी आहेत ते, पण ते त्यांना देताच येत नाही, कारण की ते लायबल नाही आहे त्या पदासाठी.
हां.
नेटसेटग्रस्त आहेत ते आणि PhD 2019ला झालेली आहे त्यांची. आणि प्राध्यापक लोकांमध्ये सिनियरिटीची जे हे असतं ते पहिले नेटसेट ज्यांचं पहिले.
बुलढाणा जिल्ह्याच्या मेहकर तालुक्यातील वेणी गावामध्ये दलित समाजाच्या स्मशानभूमीसाठी गेल्या 20 वर्षापासून 2.5 एकर जमीन समाजाच्या ताब्यात आहे, ज्याची नोंद ग्रामपंचायतला असल्याचं सांगण्यात येत आहे. समाजाने या जागेवर झेंडा लावून कुंपण केले, मात्र सरपंच सचिव यांनी याच जागेतील 1 गुंठा जमीन गावातील व्यक्तीच्या नावावर केल्याचा आरोप महिलांनी केला आहे. हे अतिक्रमण काढण्यात यावं, जमिनीवर केलेले कुंपण आणि झेंडा कायम ठेवावा या मागणीसाठी 23 महिलांनी गेल्या 9 दिवसापासून बुलढाणा अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. प्रशासनाने आंदोलनाची दखल न घेतल्याने पॅन्थर सेनेचे भाई दीपक केदारे आक्रमक झाले आहेत. त्याने आंदोलनस्थळी भेट घेऊन जिल्हाधिकारी यांनी आंदोलकांची भेट घ्यावी, स्मशानभूमीतील अतिक्रमण हटवण्यात यावे, स्मशानभूमीतील निळा झेंडा काढू नये व आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्यात यावे अशी मागणी केदार यांनी केली आहे.
आज 8-9 दिवस झालं उपोषण सुरू आहे. बौद्ध महिला आहेत, अन्नत्याग उपोषण करतायत, अनेक महिला ॲडमिट झालेल्या आहेत. त्यांच्या वेणी गावामध्ये खैरलांजी सारखी घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही, हत्याकांड होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जातीवादातून निळ्या झेंड्याला आणि मशानभूमीला विरोध होतोय आणि या मागणीसाठी भयभीत झालेल्या बौद्ध समाजाच्या जवळपास 20 ते 30 महिलांनी बुलढाण्याच्या या ठिकाणी आंदोलन सुरू केलेलं आहे. आज अनेक महिला ॲडमिट आहेत आणि बुलढाण्याचे जिल्हाधिकारी यांना दलित महिलांना येऊन भेटायला काय नेमकं वाटतंय हा प्रश्न आम्हाला पडायला लागलाय. ते 2 वेळा त्या शिष्टमंडळाला ते कार्यालयात बोलवतात, पण या ठिकाणी येऊन भेटत नाहीत. ते आता उपोषण सोडण्याच्या सुद्धा तयारीत आहेत, पण तरी सुद्धा त्यांना आश्वासन द्यायला सुद्धा कलेक्टरला इथं येऊ वाटत नाही. याचा आम्ही निषेध करतो की जिल्हाधिकारी कॅबिनमध्ये बसून उपाशी असलेल्या आंदोलक महिलांना इथं या, इथं बोला अशा पद्धतीने जी काही भूमिका आहे त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आणि या गंभीर प्रश्नाच्या ज्या ज्या मागण्या आहेत, एकतर झेंडा काढायला तहसीलदार गेल्यानंतर केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो म्हणला म्हणून या महिलांवर आणि तरुणांवर म्हणजे जवळपास 30 जणांवरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले. शिकणाऱ्या तरुणांचं आयुष्य बर्बाद केलं. सरपंच, ग्रामसेवक, जातीवादी.
संतश्रेष्ठ गजानन महाराजांच्या पालखीचे आगमन बीड जिल्ह्यात झाले असून पुढील 4 दिवस पालखीचा मुक्काम बीड जिल्ह्यात असणार आहे. यंदा गजानन महाराजांच्या दिंडीचे हे 56वे वर्ष असून दिंडीत 700 वारकऱ्यांनी सहभाग घेतला आहे. परभणी जिल्ह्यातून बीड जिल्ह्यात प्रवेश करताना दादाहरी वडगाव येथे भाविकांनी गजानन महाराजांच्या पालखीच्या दर्शनासाठी गर्दी केलेली दिसून आली.
महाराष्ट्र शासन छुपा मार्गाने महाराष्ट्रात पहिलीपासूनच्या विद्यार्थ्यांवर तिसरी भाषा म्हणून हिंदी लादण्यात आल्याचा आरोप मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी केला असून त्याला सुरुवातीपासून मनसेचे विरोध केल्याने शासन निर्णयातील अनिवार्य हा शब्द काढून सर्वसाधारण असा शब्द घेतला आहे. हा कावा मराठी माणसांना वेळीच ओळखला पाहिजे म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशानंतर भिवंडीत मनसे प्रदेश उपाध्यक्ष DK Mhatre यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने पंचायत समिती गट शिक्षणाधिकारी कार्यालय गाठून येथील अधिकाऱ्यांना हिंदी सक्ती विरोधात राज ठाकरे यांचे पत्र तसेच स्थानिक पातळीवर हिंदी सक्ती करू नये असा इशारा देणारे निवेदन दिले आहे.
सन्माननीय राजसाहेबांनी प्रत्येक शाळेला एक पत्र दिलेलं आहे. पत्राची कॉपी द्या ते नाही रे, अशा प्रकारचं पत्र दिलं शाळेला की शाळेने कुठल्याही प्रकारची हिंदी भाषेची सक्ती विद्यार्थ्यांवर करू नये. शासनाने सुरुवातीला जेव्हा हिंदी भाषे सक्तीचा करायला प्रयत्न केला त्या टायमाला सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी आवाज उठवला की हे आम्ही होऊन देणार नाही. त्याच्यानंतर शासनाने ते माघार घेतली, परंतु आता कुठल्या तरी छुप्या मार्गाने पुस्तकांमधून ते पुन्हा विद्यार्थ्यांवर लादण्याचा प्रयत्न होतोय अशा साहेबांच्या लक्षात आल्यानंतर साहेबांनी प्रत्येक मुख्याध्यापकाला पत्र दिले की आपण शाळेत कुठल्याही प्रकारची हिंदीची सक्ती करू नये. शासनाने जर केल्यास आम्ही आमच्या पद्धतीने उत्तर दिलं त्याला देऊ. त्यासाठी आम्ही इथं गट शिक्षण अधिकाऱ्यांना भेटायला आलो, परंतु आज कुठल्या तरी शासकीय कामासाठी बाहेर असल्यामुळं त्यांच्या सहाय्यक यांनी आमचं पत्र घेतलं आहे. आम्ही त्यांना तेच सांगितलं आहे की तुम्ही कुठल्याही प्रकारची विद्यार्थ्यांवर सक्ती करू नका हिंदीची.
शासनाकडून काही यांना आदेश वगैरे आलेले आहेत का काही?
नाही, त्यांचं म्हणणं आम्हाला आधी अशी काय आलेलं नाही आदेश.
बीड जिल्ह्यात सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर हाणामारीचे व्हिडिओ चित्रित करून समाज माध्यमावर व्हायरल करण्याचा ट्रेंड बनला असून या माध्यमातून दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र आता असे व्हिडिओ चित्रित करून व्हायरल करणारे बीड पोलिसांच्या रडारवर असणार आहेत. जो व्यक्ती हाणामारीचे व्हिडिओ चित्रित करून व्हायरल करेल त्याला देखील आरोपी करणार असल्याचं पोलीस अधीक्षक नवनीत कौवत यांनी सांगितले आहे. पोलिसांनी घेतलेल्या या निर्णयामुळे हाणामारीच्या घटना आणि व्हिडिओ व्हायरल करणाऱ्याला रोख बसणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
करतात आणि दहशत पसरवण्यासाठी ते त्याला इंस्टाग्राम आणि Facebook वर ते शेअर करतात आणि शेवटी तो न्यूज च्या माध्यमातून लोकांमध्ये दहशत त्यामध्ये निर्माण होतात. त्याच्या बाबतीत बीड पोलीसतर्फे माझा एकच संदेश आहे की जे कोणी अशा प्रकारचे व्हिडिओ व्हायरल करतील, जे कोणी अशा प्रकारचे व्हिडिओ बनवतील आणि सोशल मीडियावर त्याला जाणून बुजून तुम्ही शेअर करतील पोलिसांना ना सांगताना, तो ते सुद्धा त्यामध्ये आरोपी होईल आणि त्यांच्या त्यामध्ये सहभाग एक डायरेक्ट एव्हिडन्स आहे की त्यांचा सहभाग त्यामध्ये स्पष्ट होत आहे की ते दहशत पसरवण्यासाठी ते सोशल मीडियाचा वापर करत आहे आणि जे काय त्यांचे इंटरेस्ट आहे त्याला आपण आळा घालण्यासाठी हे आपण आजपासून हे सुरू करत आहे. जे कोणी व्हिडिओ तयार करणार त्याला आपण आरोपी करणार.
अशाच नवनवीन ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.